व्यासपीठावरती महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय भरतशेठजी गोगावले, ज्यांच्या नेतृत्वाखाली मी आज पक्षप्रवेश करणार आहे, ते सन्माननीय या अलिबाग मुरुड रोहा विधानसभेचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी, त्याचबरोबर माझे ज्यांच्याबरोबर मी काम केलं ते आमच्या जिल्हा परिषदेच्या पक्षप्रमुख आणि मानसीताई दळवी, शिवसेना तालुकाचे सन्मान जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष राजाबाई केनी, त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यासपीठ पहिल्यांदा आहे, त्याच्याबरोबर सर्वांची नावं घेत नाही आहे, त्याच्याबरोबर कोणीही मनात काही शंका आणू नये. माझ्या समोर उपस्थित असलेले, माझ्याबरोबर ज्यांनी आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे, मी कधी समिती नेमली नाही सर, समिती कधीच नेमली नाही, पण प्रत्येकावरती दिलेली जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगाने या विधानसभेमध्ये उमेदवारी अर्ज भरून ती निवडणूक पूर्ण केली. ते सर्वच आज या माझ्या समोर असलेले, जरी मी व्यासपीठावरती असलो, आज पहिल्यांदा योग आलाय की मंत्री महोदयांबरोबर बसता आला, नाहीतर मी कधी कार्यक्रमाच्या वेळेला कधी बसत नाही, कारण तुमच्यासारखाच एक सामान्य कार्यकर्ता आहे. प्रत्येक माणसाचं हित जपण्याचं काम करणारा मी कार्यकर्ता. बऱ्याच वेळेला पत्रकारांनी माझ्याकडे बाईट घेण्याचा प्रयत्न केला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये जी केंद्रात आणि राज्यात सत्तेवरती असणारी महायुती आहे आणि त्या महायुतीचे आपण जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून काम बघताय, निवडणूक प्रमुख म्हणून काम बघताय आणि आज अचानक ह्या निवडणुकीनंतर आपण शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहात. मी कोणालाच बाईट दिली नाहीये, कारण मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी अगोदरच्या ज्या पक्षामध्ये होतो तिथेही प्रामाणिक काम केलेलं आहे. ना कधी पक्षाशी गद्दारी करणारा माणूस नाहीये की पक्षाच्या अगेन्स्ट जाऊन काम करणारा नाहीये. पण ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये मी माझा पक्षप्रवेश झाला, त्यानंतर आमदार महेंद्र शेठ दळवी असतील किंवा त्यावेळेच्या ग्रामपंचायतींची निवडणूक असेल, पक्षाचं अस्तित्व वरती यायला पाहिजे म्हणून ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला होता, तो पक्ष पुढे कसा येईल त्याची इथे जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत आहे ते पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा विधानसभा त्याच्यावरती आपला भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता पुढे जाऊन काम करेल आणि जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची वाढवण्यासाठी म्हणून काम करत होतो. त्यांच्याबरोबरही कधी प्रामाणिक राहिलो. ग्रामपंचायतीच्या निवडणूक लागल्या, निवडणूक प्रमुख म्हणून मला कामकाज दिलं. मी लगेचच पक्षाच्या विरोधात जाऊन त्यावेळेला आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा महायुती असेल त्याच्या अगेन्स्ट जाऊन मी ग्रामपंचायती लढवली होती. कारण आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येकाला सरपंच, उपसरपंच, सदस्य होण्यासाठी प्रत्येकाची भूमिका होती. ती भूमिका निभावणारा मी माणूस आहे. त्यानंतर विधानसभा लागली. विधानसभेमध्ये देखील मी कोणाला तरी आदेश घेऊनच फॉर्म भरलेला आहे. मी कोणाला तरी आदेश घेऊनच फॉर्म भरला होता आणि तो फॉर्म लास्टच्या 4 तारखेला ज्या दिवशी फॉर्म मागे घ्यायचा होता त्या दिवशी फॉर्म माघारी घ्यायला सांगितलं. पण माझ्याबरोबर असणारे अनेक 33,500 एवढ्या मतदारांनी माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवला होता आणि ते सत्यात उतरवून त्या विधानसभेमध्ये आमदार महेंद्रशेठ दळवी असतील त्यांच्या विरोधात ठाम मांडून होतो. राजाबाईंनी सांगितलं की आमची एक महिनाभर झोप उडवली. झोप उडवण्याचा भाग नव्हता तो. माझ्यासमोर असलेले असंख्य कार्यकर्ते 33,500 लोकांनी ज्यांनी मतदान केलं त्याला प्रत्येकाला वाटत होता की आमचा छोटा हा या विधानसभेचा आमदार व्हायला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होता, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला त्याचं काम करणं, त्याच्या काही गोष्टी, त्याला कुठली होणारी अडचण असेल ती अडचण त्याच्यापासून दूर करावी ह्यासाठी माझ्यावरती विश्वास होता. विधानसभेमध्ये जाऊन फार मोठा काहीतरी काम करेन असं नव्हतं. नियतीला मान्य नव्हतं की आमदार दिलीप भोईर होऊ नये, हे नियतीला मान्य नव्हतं. आमदार साहेब महेंद्रशेठ दळवीच होणं गरजेचं होतं, कारण मी नियतीला बोलतो, तुमच्या मनामध्ये 100% होतं की आमदार दिलीप भोईर व्हायला पाहिजे, पण नियतीला ते मान्य नव्हतं. कारण आपण या 7 महिन्याच्या कालावधी निवडणूक झाल्यापासून किंवा त्याच्या अगोदर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, ही नियत आहे, ही नियत असणं गरजेचं आहे. महायुती इथे राहणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्राचं कामकाज आणि राज्यावरती येणार सर्व गोष्टी, आणि म्हणूनच मी यांच्याबरोबर हरलो याचा मला दुःख नाहीये. आपल्याला साऱ्यांना गेले 7 महिन्यापासून प्रत्येकाला वाटत होता की आमदार दिलीप भोईर हरला, मलाही वाटत होतं की आपणही हरलो. पण मी एक सर्व प्रत्येक कार्यकर्त्याला सांगत होतो की ते नियतीला मान्य नव्हतं. नियतीला का मान्य नव्हतं? कारण आपण आत्ताच पाहिलेला पहलगामचा किस्सा बघितला, नंतर ऑपरेशन सिंदूर आला, त्याच्यानंतर भारत पाकिस्तान बघितला. मी भारतीय जनता पार्टीत आलो ना, त्यावेळेला ज्या पक्षात मी अगोदर काम करत होतो ना, तिथे फक्त सांगितलं होतं की ह्याच्याबरोबर लढ, त्याच्याबरोबर लढ, त्याच्याबरोबर लढ, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं. ज्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला ना, तेव्हा मला वाटलं की संस्कृतीमध्ये आलो, संस्कृत काय आहे ते शिकलो. एक किस्सा सांगतो त्याच्यामधला. मी ज्या वेळेला कमल नागरिकचा 6वा वर्धापन दिवस होता आणि त्या वर्धापन दिवसाला मी गेलो, त्याच्यावर एक 1.5 महिना 2 महिने अगोदर माझा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला. आणि तिथे गेल्यानंतर मला वाटलं की आज माझा मोठा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झालाय, माझा फार मोठा सन्मान सत्कार होईल. त्या व्यासपीठाच्या समोर गेल्यानंतर आम्ही सगळे खाली बसले होतो आणि त्यावेळच्या लोकांनी ज्यांनी आणीबाणी बघितली त्यावेळच्या लोकांना व्यासपीठावरती बसवलं होतं आणि त्यांनी त्यावेळेला दिलेला स्पीच, कोणी 15 दिवस, कोणी 2 महिने, कोणी 2 वर्ष त्यावेळचा कारावास बघितला. आणि तेव्हा वाटलं की आपल्याला सन्मान सत्काराची गरज नाहीये, देशाचं हित काय आहे, देशाला काय पाहिजे, आपण जे देशाचे नागरिक आहोत, आपल्यासाठी काय व्हायला पाहिजे, काय मिळायला पाहिजे आणि आपली संस्कृती कशी जपली पाहिजे, हे तिथं मी शिकलो. आणि मग कामकाजाला सुरुवात केली. कामकाजाला सुरुवात केल्यानंतर फार अनेक 27 महिने पायाला भिंगरी धावल्यासारखा धावत होतो. जे पक्षांनी आदेश दिले मला की 60,000 पत्रकं प्रत्येकाच्या घरोघरी गेले पाहिजे, कारण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत. मी पायाची चालन केली. माझ्याबरोबर असलेले असंख्य कार्यकर्ते अलिबाग, मुरुड आणि रोहा प्रत्येक टोकाच्या घरापर्यंत ते पत्रक देण्याचं काम केलं. त्याच्यात अनेक राज्याच्या किंवा केंद्राच्या योजना होत्या, त्याच्यामध्ये असणारं भवितव्य होतं.
या गोष्टी पाहत असताना पुढे जाऊन नंतर नमो ॲप आला. 17,000 नमो ॲप केला, कारण त्याचा ID लागायचं प्रत्येक माणसाकडून घेणं. त्याच्यानंतर प्रदेशाने मला दुसरी जबाबदारी दिली की सरळ ॲप करायचा आहे. मी 38,000 सरळ ॲप केले. माझे असंख्य कार्यकर्ते रात्रभर दिवसभर मुली मुलं सगळे फिरत होती. पक्ष वाढवण्याचं काम करत होतो. मित्रांनो, पक्ष वाढला पाहिजे कारण आमचं त्याच्यामध्ये हित आहे. साहेब, आज मी या व्यासपीठावरती आहे. आज ही प्रामाणिक ज्या शिवसेनेमध्ये मी माझा पक्ष प्रवेश झालेला आहे तिथे ही प्रामाणिकपणाने माझे सर्व कार्यकर्ते आणि सर्व काम करत होते. आमची फक्त एवढीच विनंती आहे की आमच्या कार्यकर्ता आमच्या घराजवळ येतो, कारण त्यांची छोटी मोठी समस्या असते. त्या कार्यकर्त्याची फक्त समस्या सोडवण्याचं आपण काम करावं. आम्ही राजाभाईंशी बोललो असेल, वाद झाला असेल, त्यांनी सांगितलं वाद झाला. मी माणसाशी वाद नाही करत कधीच. प्रत्येक माणसाला दुर्बल आहे ना, त्याच्याबरोबर संघटित राहण्याचं काम करतोय. ज्याच्या अडचणीमध्ये उभा राहणारा मी माणूस कार्यकर्ता आहे. मला संघर्ष किंवा फार मोठा मान सन्मान पाहिजे का नाही. मी त्या राजकीय विधानसभेच्या याच्यामध्ये अनेक गोष्टी फारशा बोलून गेलेला आहे. मी अनेक विजन समोर ठेवले होते, पण ते नियतीला मान्य नाहीये. नियतीला मान्य आहे, नियतीला तुम्हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, पण नियतीला मान्य नाही. मी नियतीवरती जाणार आहे, माझ्या मी कर्मावरती जाणारा माणूस, मी कोणाला दोष देणारा माणूस नाहीये. समोरून जरी ते एक आहे, एका तालमीमध्ये दोन्ही नेते आम्ही राहिलेलो आहोत. कारण ज्या वेळेला राजकीय प्रवास चालू झाला, मीही 13 वर्ष 13.5 वर्ष मच्छीमारी बोटीवरती प्रवास करून राजकारणात आलो. पण राजकारणात आल्यानंतर माझे गुरुवर्य कैलासवासी प्रभाकर सदाशिव राणे हे गुरुवर्य त्या तालमीमधले पहिले आमदार साहेब त्यांच्याबरोबर होते. त्यांचा प्रवास पुढे चालू झाला आणि मग माझी सेकंड विनिंग चालू झाली आणि त्या सेकंड विनिंगमध्ये मी काम करायला सुरुवात केली. राजाभाई, मागाशी तुम्ही सांगितलं की वादाचा मुद्दा वगैरे नाही, कारण दोन्ही नेते एकाच तालमीमध्ये खेळलेले आहेत, त्याच्यामुळे स्वभावातला फरक सेम राहिलेला आहे. राजकारण कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने झालं पाहिजे या भूमिकेत आमदार साहेबांची मानसिकता होती आणि माझी तीच मानसिकता होती. आज आम्ही एकत्रित आलो. गेले अनेक दिवस त्या पक्षामध्ये मी होतो, त्यांचे व्हॉट्सअप फिरत होते की कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने भानगड झाली, रक्त सांडलं, हे झालं ते झालं.
अरे तुमच्या बरोबर तेव्हा 307 दाखल झाले ना माझ्यावरती, कारण नसताना. ते कोणाला तरी सांगा ना तुम्ही, ते सांगता येत नाही का? कधी तुमच्याकडे पदर पसरला नाही की हात पसरला नाही की या कारणासाठी हे पैसे द्या म्हणून, किंवा माझी एखादी केस आहे तर ती तुम्ही कंप्लीट करा म्हणून. आज ही ती न्यायप्रविष्ट आहे, राजकारणाचा भाग होता तो, मग त्याच्यासाठी तुम्हाला नाही. आणि मग आजच्या ह्या विधानसभेमध्ये दोघांनी घेतलेली भूमिका, ज्या विधानसभेमध्ये जो जीता वही सिकंदर, दुसऱ्यांदा जिंकले आमदार साहेबांनी, आमच्या मानसीताई असतील किंवा त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना सांगितलं की मी 2 वेळचा आमदार आहे, आता निर्णय मी घेणार आहे. आणि त्यांनी निर्णय घेतला. गेल्या 7 महिन्यापासून प्रत्येक वेळेला कोणाच्या तरी मार्फत, कोणाच्या मार्फत छोटं माझ्याबरोबर यावं, हा दृष्टिकोन आहे. या दृष्टिकोनासाठी या असंख्य कार्यकर्ते ज्या माझ्यासमोर एकाच मतदारसंघामधून, जिल्हा परिषद मतदारसंघ आमच्या ताईंचा असेल किंवा आमदार साहेबांचा असेल, जिल्हा परिषदेचा सांगतोय, माझा पलीकडचा मापगाव मतदारसंघ आहे. जवळजवळ एक दोन्ही मतदारसंघ आहेत, दोन्ही विधानसभेला उभे राहिले, दोन्ही जिल्हा परिषदेला जिंकून आलेले होते. प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण होती, प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण होती की मी आमदार साहेबांकडे जाऊ की छोटमकडे जाऊ, ही प्रत्येकाला अडचण होत होती. म्हणूनच आज तुमच्या बॅनरवरती खालची एक हेडलाईन आहे, संघर्ष संपला, पाठिंबा वाढला. ही खरी गोष्ट आहे, कारण आमच्याच कार्यकर्त्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला अडचण होत होती की कोणाकडे जायचं, कशा पद्धतीने जायचं. ही जी विधानसभा लढलो त्यावेळेला प्रत्येकाला अडचण उभी झाली, पण ज्यांनी ज्यांनी ज्याच्या ज्याच्या कार्यकर्त्यांनी ज्याची ज्याची भूमिका त्यांनी बजावली आणि 2 वेळचे आमदार झाले. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मी प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणतो, जो जिंकला तो किंग आहे. गाणे अनेक असतील पण तो किंग आहे, मी मान्य करतो. कारण आम्हाला आमच्याकडे येणारा प्रत्येक जण मेडिकलसाठी येणारा किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधी लागते, ज्याच्याकडे कॅन्सर आला असेल, त्याच्याकडे कोणताही मोठा आजार आला असेल, तर त्यावेळेला आमदार साहेब प्रत्येक माणसाची आपल्याला जबाबदारी घेणं गरजेचं आहे. त्यांना प्रत्येक गोष्ट लागणारी देण्याची गरज आहे. मी छोटा कार्यकर्ता आहे, मी जरी आपल्याबरोबर विधानसभा लढलो असेल तरी मी छोटा कार्यकर्ता आहे, मी ग्राउंड लेवलचा आहे. आपण मागच्या वेळी ज्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला तेव्हाही सगळ्या नेत्यांना सांगितलं की या नेत्याला ओपन ठेवा, काय का चांगलं काम करेल. आताही मी चांगलं काम करेल. मी कधी कोणाशी डबल गेम खेळणारा माणूस.
माझा जवळचा जरी माणूस असेल तरी त्याच्याशी डबल गेम खेळणार नाही. त्याला बोलवून सांगेन की हे चुकतंय, त्याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. हा, मग ते आरडून ओरडून बोलेल, काही बोलेल, पण त्याच्याबरोबर डबल गेम नाही. सकाळी एकाला बोलवायचं, एकाला संध्याकाळी बोलवायचं. याला सांगायचं तो असा म्हणाला, त्याला सांगायचं तो तसा म्हणाला, आणि आपली पोळी भाजून घेणार. पोळी भाजणारा माणूस नाहीये, पोळी भाजून घेणारा माणूस नाही. प्रत्येक माणसाला जिथं जिथं अडचण आहे, जिथं जिथं गरज आहे ना, तिथं हा छोटम आहे. आज आपण सर्वजण या मी नेमक्याच लोकांना वरती व्यासपीठावरती बोलवणार, ज्यांनी ज्यांनी सरपंच, उपसरपंच आणि प्रमुख कार्यकर्ते होते. आमदार साहेब, मी एक विनंती करतो, तुमच्या जवळचेच कार्यकर्ते होते मागच्या भूमिकेमध्ये, मागच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये, तेच कार्यकर्ते आपल्या दोघांमध्ये डिवाइड झाले, त्यांच्याबरोबर तो सन्मान राहू द्या. मानसीताई, आपल्यालाही नमस्कार करतो की आमच्या ज्या बहिणी भगिनी आमच्या बरोबर आल्या त्यांनाही तोच सन्मान राहू द्या. आणि राजाभाऊ, हे जे आपले काही वाद त्यावेळचे जे काय बोललो असेल, आपण बोललात, आम्ही बोललो, हे होत राहतं. कारण प्रत्येक नेत्याच्या बाजूनी भूमिका मांडली जातो, पण त्या भूमिकेत वादाच्या भूमिकेत नाही, तर आम्ही प्रेमाच्या भूमिकेत आहोत. तो तिथे वाद संपला आणि आम्ही आता नव्याने काम करायला सुरुवात करतो. आमच्या वाडी वस्तीवरती आदिवासी समाज असेल, कोळी समाज असेल, इतर सर्व समाज बांधवांसाठी आपण एकत्रित येऊन काम करणार आहोत. त्याबद्दल आज मी सर्वांना बोलवणार नाही, फक्त जाग्यावरती उभे राहून हात वरती करत आहे. ज्यांना ज्यांना माझ्याबरोबर पक्ष प्रवेश होणार आहे अशांनी जाग्यावरती उभे राहून मी एक आवाज देईन, फक्त जाग्यावरती उभे राहा आणि सर्वांनी हात उंचावून उभे राहा अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. माझ्याबरोबर जे जे शिवसेना एवढे सारे लोक सांभाळून घेता येणार नाही, म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो की शिवसेना हा माझा पक्ष आहे आणि त्या पक्षासाठी काम करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, हे तेवढे सर्वांसमोर मांडतो आणि माझे विचार इथे थांबवतो. जय.